नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. देशमुखांच्या घरी पोलीस आलेले असतात आणि पोलीस आल्याबरोबर जिवा आणि पार्थला म्हणतात की मिस्टर दीपक यांना मारहाणीच्या गुन्ह्याअंतर्गत आम्ही इथे आलेलो आहोत. जिवा कुठे आहे? जिवाला अटक करायला ते तिथे आलेले असतात. हे सर्व ऐकून घरातील सर्वांना धक्काच बसतो. त्यानंतर जिवा आणि पार्थ, नंदिनी, काव्या हे सगळे देखील तिथे आलेले असतात. जिवा असं म्हणतो की माझ्या बायकोवरती हल्ला करणाऱ्याचे हेच हाल होतील, असं तो खूप रागामध्ये डोळे मोठे करून पोलिसांना हजरजबाबी उत्तर देत असतो. त्याने माझ्या बायकोवरती हल्ला केला म्हणून मी त्याला मारलं, असं तो त्याचं एक्सप्लेनेशन देत असतो. हे काव्या मात्र हे ऐकत असते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. जिवा सांगतो की तुम्ही कोण आहे तुमची, त्यानंतर पोलीस त्याला विचारतात की तुम्ही तुमची बायको कोण आहे, असं पोलीस त्याला विचारतात. त्यानंतर नंदिनी जिवा देशमुख या घरची सून आहे असं तो म्हणतो आणि सर्वांसमोर त्याने ॲक्सेप्ट केलेलं आहे की नंदिनी ही माझी बायको आहे, असं नंदिनीला बायकोचा हक्क त्याने सर्वांसमोर दिलेला आहे आणि सर्वांसमोर ठणकावून सांगितलेला आहे.